हाय.
हाय.
कशी आहेस?
मस्त.
हो का?
तुम्ही?
मी पण छान आहे. घरच्यांनी सांगितलं तुला भेटायचं म्हणून भेटायला आलो होतो.
अच्छा.
हां हां, काय म्हणतेस बाकी?
काहीच नाही.
बर, शिक्षण काय झालंय तुझं?
माझं का इंटर्नशिप चालू आहे माझी. प्रोफेसर होईल लवकरच.
अच्छा.
तुमचं?
माझं मेकअपमध्ये झालं आहे. माझं पण एक म्हणजे नाही का पार्लर आहे, तिथे मी मेकअपचं वगैरे करत असतो.
अच्छा. अच्छा, चांगलं आहे.
हो. हो.
बाकी अजून?
एकदम मस्त, एकदम छान.
मस्त ना?
हो. आणि तुझं म्हणजे ॲक्च्युअल शिक्षण कशात झालं? म्हणजे इंटर्नशिप झाली आहे तुझी?
हं.
शिक्षण कशात झाले आहे तुझं?
इंग्लिश साईडने झाले पूर्ण.
अच्छा.
हां, तुमचं अजून म्हणजे बाकी काय करता तुम्ही मेकअप सोडता?
अ, मी ड्रेपरीचं पण करतो. म्हणजे जे ड्रामाज वगैरे होतात किंवा कुठं फॅन्सी ड्रेस वगैरे असेल तिथं मेकअपचं वगैरे पण करतो मी.
अच्छा.
हो.
ओके, छानच आहे म्हणजे.
हो.
अजून घरी कोण कोण असतं?
घरी आई असते, बाबा असतात, एक मोठी ताई पण असते आणि मी असतो.
ओके. अरे वा, छान आहे.
हो.
हां. बाकी तुम्हाला म्हणजे आवडी-निवडी काय आहेत तुमच्या, म्हणजे जस्ट एक जनरली?
मला गायला आवडतं.
ओके.
तुला काही आवड वगैरे?
हो, नाही, मला काही नाही. मला वाचनाची आवड आहे आणि ट्रॅव्हल.
अच्छा.
हो.
चष्मा नंबरचा आहे तुझा?
हो, नंबर.
सर, काय घेणार तुम्ही?
तुम्ही काय देणार? म्हणजे काय काय आहे काय आपल्याकडे?
कोल्ड कॉफी आहे, हॉट कॉफी आहे आणि बाकी सगळे नाश्त्याचे पदार्थ आहे.
दोन कोल्ड कॉफी द्या.
दोन कोल्ड कॉफी का?
हां, चालेल तुला?
<laughs> चालेल ना.
हां, दोन कोल्ड कॉफी.
आईस्क्रीम टाकून देऊ की तशीच देऊ?
नाही, त्याच्यात आईस्क्रीम असते का? काही पण हे.
<laughs>
कोल्ड कॉफी द्या दोन.
हो हो, आलो घेऊनच.
हो हो.
अन्योक्ती ना अतिशयोक्ती कुठला अलंकार आहे?
कुठून भेटलंय?
चष्मा नंबरचा आहे का तुझा?
हा, नंबरचा आहे.
अच्छा. माझं पण अगं नंबरचं आहे. म्हणजे काय झालं, मी ज्यावेळेस लहान होतो ना, त्यावेळेस मला असं फळ्यावरचं दिसत नसायचं शाळेत.
हां, हां. अच्छा.
मग घरचे मला घेऊन गेले दवाखान्यात आणि चष्माच लागला.
अच्छा.
हो ना.
तुमचं फ्युचर प्लॅनिंग काय आहे?
माझं फ्युचर प्लॅनिंग मेकअप आणि ड्रेपरीच.
हां का?
तसे फॅशन डिझाईनची पण आवड आहे मला, पण मेकअपचंच मला म्हणजे चांगलं जमतं ना, त्यामुळे मी मेकअपचंच करत असतो.
अच्छा. ओके.
म्हणजे लग्नात वगैरे किंवा ड्रामाज वगैरे असेल तिथे पण मेकअपला जातो.
त्याचेच परिणाम आहे.
मग बाकी?
हां, बाकी काही नाही.
लग्नाच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
लग्न मला नाही करायचं एवढ्या लवकर, पण आता ते घरच्यांनी फोर्स केलं ना, जाऊन भेटून ये म्हणून आले.
हो, अच्छा.
हं.
मला पण सेम, म्हणजे सेमच आहे आपलं. मला पण आत्ताच इच्छा नाही आहे लग्नाची.
हं.
मला पण थोडं लेटच करायचे, पण घरचे म्हटले जा जा म्हणून तुला भेटायला आलो होतो.
अच्छा. मग तुमचा पण होकार नाहीये ना लग्नाला? माझा पण नाहीये. ठीक आहे.
नाही, माझा पण तसा नाहीच आहे. मग मी घरी सांगतो तू नाही म्हटली म्हणून आणि तू तुझ्या घरी सांग मी नाही म्हटलो म्हणून, असं करूयात.
नाहीच आहे ना? हां, ठीक आहे, चालेल. तसंच सांगू आपण.
हो.
म्हणजे मी सुटले.
कोल्ड कॉफी पिऊयात, कोल्ड कॉफी येईलच.
हां, चालेल ना, घेऊयात ना कोल्ड कॉफी.
हो.
आनंदाची गोष्ट आहे.